राजकारणातील कॅश, कास्ट आणि क्रिमिनल शुद्धीकरणासाठी छत्रपतींच्या तत्वांचं अनुकरण करणं गरजेचं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. पॉप्युलर पॉलिटिक्समध्ये कॅश, कास्ट आणि क्रिमिनल हे मोठे ग्रेडियर बनलेले आहेत. मात्र आपल्याकडे नाही, पण आपल्याला याचं शुद्धीकरण करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वांचे अनुकरण राजकारणात असलेल्या लोकांनी केलं पाहिजे, असं मत केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरींनी व्यक्त केले. SANGLI मध्ये मराठा समाज सेवा संस्थेच्या शताब्दी वर्ष सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज इमारत उद्घाटन प्रसंगी आयोजित समारंभामध्ये ते बोलत होते.
ती जर असेल तर मला असं वाटतं की ती आपल्यापैकी प्रत्येकाने घेण्याचा प्रयत्न केला तर या युगप्रवर्तक राजाचे एवढे मोठे गुण आहेत की एक एक गुण जरी घ्यायचा प्रयत्न केला तरी मला असं वाटतं की आपला समाज, आपला देश हा निश्चितपणे आज आहे त्यापेक्षा अनेक पटींनी पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आत्मनिर्भर भारत, $5 trillion economy, third largest economy, विश्वगुरु आपण हे म्हणतोय, पण ते व्हायचं असेल तर आपल्याला बदलावं लागेल. लोकांना बदलण्याचं आव्हान करणं सोपी आहे, पण बदलण्याची सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे आणि त्याकरता या युगप्रवर्तक राजाचा आदर्श, त्यातली गुण, त्याच्यातली विशेषता, कार्य, कर्तृत्व, त्याचा जीवनपट यातलं जेवढं अनुकरण आपल्याकडे होईल तेवढ्याच प्रमाणामध्ये आपला समाजामध्ये गुणात्मक परिवर्तन होईल. मला अतिशय आनंद आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या विचाराचं जागरण व्हावं, शिवाजी महाराजांचा विचार पुन्हा एकदा नवीन पिढीसमोर पोहोचावा, शिवाजी महाराजांचं कार्य, कर्तृत्व, नेतृत्व, गुणवत्ता ही विशेषतः तरुण पिढीला समजावी, त्यांना प्रेरणा मिळावी या भावनेने आपण आज हा कार्यक्रम केलेला आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, कर्तृत्व, व्यक्तित्व, नेतृत्व, आदर्श राजा म्हणून त्यांचं असणारं कार्य ही भविष्यातल्या अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. आणि तुम्ही या ठिकाणी निर्माण केलेलं जे स्मारक आहे तेही पण मला असं वाटतं की तेही प्रेरणेचं एक भव्य स्थान बनेल. एक गोष्टीची विनंती मी करतो की काळाच्या ओघामध्ये काळ बदलला. मी आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक्सचा उपयोग करून आम्ही एक फाउंटेन तयार केलं.
आणि त्याचं संगीत ए.आर. रहमानचं आहे, कॉमेंट्री गुलजार साहेबांची हिंदीत आहे, अमिताभ बच्चनची इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये नाना पाटेकरची, आणि 5 ऑस्कर विनर आहेत ज्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं. आर्किटेक्ट फ्रान्समधला आणि जगातलं सगळ्यात सुंदर हे केलं आहे. आणि त्याच्यावर मोठा स्क्रीन आहे असा, या तुमच्या हॉल एवढा पाण्यात स्क्रीन तयार होतो आणि त्याच्यावर सगळं बघायला भेटतं. तर शिवाजी महाराजांचं जीवन आता टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे, कारण आता लोक पुस्तकं कमी वाचतात. आजकाल लोक युट्यूबवरच्या छोट्या छोट्या रील पाहतात, एवढ्या पाहतात. मी काही मीडिया सावी नाही, पण मलाही 3 लाख रुपये महिना मिळतो, कारण पाहणारे जेव्हा ऐकतात त्याचे पैसे तुम्हाला मिळतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये छोट्या छोट्या शब्दांमध्ये आपल्याला नवीन पिढीसमोर कसे शिवाजी महाराज पोहोचतील त्याच्याकरता टेक्नॉलॉजीचाही उपयोग केला पाहिजे. आज मी बाकीच्या विषयावर काही बोलणं योग्य होणार नाही, मला चिठ्ठी आली आहे, त्यामुळे हा कार्यक्रम लक्षात घेता मी SANGLI जिल्ह्यात काय केलं आणि काय करणार आहे ते काही बोलत नाही, ते तिथे बोललो होतो. या ठिकाणी शिवाजी महाराजांशिवाय दुसरं काही बोलणं उचित होणार नाही, पण एवढंच तुम्हाला सांगतो की SANGLI जिल्ह्याचं गेल्या 60-70 वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा राष्ट्रीय महामार्गाचा विकास या 10 वर्षात झाला. आणि आता मुंबई ते बंगलोर द्रुतगती महामार्गाची सुरुवात होते. पहिल्या 10,000 कोटीचं काम अटल ब्रिज जिथून सुरू होणार आहे तिथून सुरुवात होणार आहे. आणि SANGLI जिल्ह्यातल्या, सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातून मुंबई ते अटल सेतू ते पुणे 1.5 तासात आणि पुण्याच्या रिंग रोडवरून बंगलोर 4.5 तासात, म्हणजे मुंबई ते बंगलोर 8 तासात नक्की होईल आणि त्याचा नक्की उपयोग आपल्या सगळ्यांना होईल असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांचं जीवन मंगलमय हो अशी शिवचरणी प्रार्थना करतो. आणि मलाही पण हेलिकॉप्टर याच्यात उडायचं आहे, त्यामुळे मी आपलं भाषण संपवतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi.